नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य नेश राशी आज या राशींच्या लोकांची अनुकूल ग्रहस्थिती राहील फक्त वेळ आणि शक्ती व्यवस्थापित करणे आवश्यक आहे जर तुम्ही कोणत्याही पॉलिसी किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर लगेच त्याची अंमलबजावणी करा घराशी संबंधित कामांवर तुमचे लक्ष राहील नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्याच्या धूर्तपणापासून सावध राहा कुणाची गुप्त योजना तुमचे नुकसान करू शकते व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी राजकीय वातावरण निर्माण होऊ शकते इतरांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका आणि फक्त तुमच्या कामावर लक्ष द्या आरोग्य बाबत बोलायचे झाले तर आज तणावामुळे तुम्हाला शरीरात जडपणा किंवा पाठदुखी जाणवू शकते आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांनी व्यावहारिक व्हा दिनचर्येत वेळेनुसार बदल करण्याचा प्रयत्न करा तुमच्या कामाला नवा आकार देण्यासाठी तुम्ही अधिक सर्जनशील मार्गांचा अवलंब कराल आणि यशी मिळेल जवळचे नातेवाईक घराला भेट देतील आणि सकारात्मक चर्चाही होईल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये स्पर्धेमुळे काही लोक तुमच्यासमोर समस्या निर्माण करू शकतात त्यामुळे तुम्हाला सावध रहावे लागेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातील कामे तुमच्या इच्छेनुसार होतील सध्याच्या काळाप्रमाणे तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करा आत्मविश्वास राखा आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज मानेच्या आणि स्नायूंच्या दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी व्यायाम आणि योगासनांकडे नक्कीच लक्ष द्या आजचा उपाय आज, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा मिथुन राशी आज या राशीचे लोकांसाठी अशी एखादी घटना आज घडू शकते ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात आरोग्याचे महत्व कळेल आपल्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करावे अन्यथा तुमच्याकडे खेद करण्याशिवाय काहीही राहणार नाही कुटुंबातील एक दोन प्रिय व्यक्तीं व्यतिरिक्त तुमच्या खराब प्रकृतीची फारशी चिंता इतर कोणालाही वाटणार नाही नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदार लोकांवर कामाचा ताण कमी होईल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कोणताही निर्णय घेण्यास घाई करू नका कारण यावेळी ग्रहांचे संक्रमण काही हानिकारक परिस्थिती निर्माण करू शकते आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तणावाची परिस्थिती राहील समस्येला घाबरण्यापेक्षा त्यावर उपाय शोधा आजचा उपाय आज गणपतीला मोदक अर्पण करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांनी बचतीकडे अधिक लक्ष द्या त्यामुळे खर्च मर्यादित असेल कोणाचाही सल्ला घेण्यापूर्वी स्वतःच्या विचारांना महत्व द्या अनुभवातून शिकून पुढे जाणे फायद्याचे ठरेल वैयक्तिक बाबींमध्ये गोपनीयता राखणे आवश्यक असेल नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज नोकरीमध्ये फाईल्स किंवा पेपरवर्क पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ओव्हरटाईम करावे लागेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कर्मचारी व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने कामाच्या ठिकाणी यंत्रणा योग्य राहील आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज डोकेदुखी अंगदुखी यांसारख्या समस्या असतील आजचा उपाय आज भगवान शंकराला खीर अर्पण करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांनी घाईघाईने किंवा आवेगाने निर्णय घेणे टाळावे यावेळी कर्जाचे पैसे परत करणे कठीण आहे निरुपयोगी कामांपासून दूर राहा कारण बसताना काही त्रास होऊ शकतो तरुणांनी लवकर यश मिळवण्यासाठी कोणताही चुकीचा मार्ग स्वीकारू नये नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या क्षमतेच्या जोरावर विशेष प्रकल्प साध्य करू शकाल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात विरोधकांमुळे अडचणी निर्माण होऊ शकतात कर्जाचे व्यवहार करू नका आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज जास्त मेहनत आणि आरोग्याबाबत निष्काळजीपणा तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कमकुवत बनवू शकतो आजचा उपाय आज प्रभू रामाचे दर्शन घ्या कन्या राशी या राशीच्या लोकांच्या शांत स्वभाव आणि पद्धतशीर कामकाजामुळे दिवस खूप चांगला जाईल कर्जाची रक्कम आज वसूल होऊ शकते प्रत्येक काम संयमाने पूर्ण करा तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळतील आणि इतर वैयक्तिक कामांवरही लक्ष केंद्रित करू शकाल नोकरी करणायांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीचे काम मिळू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या योजना जगासमोर उघ करू नका केवळ दिखाव्यासाठी जास्त खर्च करणे किंवा कर्ज घेणे टाळा आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज पाठदुखी आणि सांधे समस्यांमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा तुला राशी आज या राशीच्या लोकांसाठी कामात सकाळी अडचणी उद्भवू शकतात परंतु त्यानंतर उत्पन्नात वाढ होऊन कामाला गती मिळेल कुटुंब आणि सहकायांकडून सहकार्य मिळेल वादात विजय मिळेल दुपारनंतर नशीब पूर्णपणे अनुकूल राहील नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदार लोकांनी कार्यालयीन कामात योग्य योगदान द्या बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला मोठ्या स्पर्धेला सामोरे जावे लागेल काही विशेष बदल करण्याचीही गरज आहे तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज अपचन आणि ऍसिडिटी सारख्या समस्यांनी तुम्ही हैराण व्हाल आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांचा दिवस आनंदात जाईल कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील व्यवसायात नवीन सौदे होऊ शकतात गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे तुम्हाला अचानक एखादी चांगली बातमी मिळू शकते मित्रांच्या भेटीची शक्यता आहे अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे आत्मविश्वास वाढेल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज कार्यालयीन कामात नाविन्य आणल्याने कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढेल व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज नवीन काम सुरू करण्यासाठीही काय अनुकूल आहे आर्थिक स्थिती चांगली राही तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज घशात संसर्ग आणि खोकला आणि सर्दी होऊ शकते आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा धनु राशी आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस मन प्रसन्न आणि आनंदी ठेवणारा आहे आर्थिक स्थिती सुधारेल संपत्तीत वाढ होई जमिनीचा जुना वाद मिटतील पशुपालनात गुंतलेले लोक चांगले उत्पन्न मिळवतील काही सरकारी योजनेमुळे शैक्षणिक संस्थांशी संबंधित लोकांना खूप फायदा होईल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदार लोकांवर काही जबाबदारी येऊ शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर या काळात उत्पन्नाचे रखडलेले साधन सुरू होईल जर तुम्ही व्यवसायात काही नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर ते कार्यान्वित करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज अलर्जीमुळे घसा खवखवणे खोकला सर्दी अशा तक्रारी असतील आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा मकर राशी आज या राशीच्या लोकांना राजकारणात महत्वाचे पद मिळण्याची शक्यता आहे दूरच्या देशातून काही चांगली बातमी मिळेल सरकारी सत्तेचा लाभ मिळेल विद्यार्थ्यांना अभ्यासाची चिंता राहील कामात गुंतलेल्या लोकांना विशेष यश मिळेल काही शुभ घटना घडू शकतात नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या नोकरदार लोकांना त्यांच्या इच्छेनुसार बदलीशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अधिक विपणन आणि जाहिरातीशी संबंधित क्रियाकलाप वाढवण्याची गरज आहे त्यामुळे विस्तार योजनांना बळ मिळेल तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला सर्दी कफ इत्यादी समस्या होईल आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा कुंभराशी आज या राशीच्या लोकांनी सकाळी राग टाळावा लागतो कामे वेळेवर होतील प्रवास सुखकर होईल धनलाभ होण्याची शक्यता आहे यशस्वी व्यवसायात फायदेशीर सौदे होतील नोकरीत बढतीची संधी मिळेल संध्याकाळी भीती आणि चिंता राहील परंतु उत्पन्न चांगले होईल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात ज्याचा तुम्हाला पूर्ण निर्धाराने सामना करावा लागेल व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज तुमचा व्यवसायात संयम बाळगा कोणतीही मोठी गुंतवणूक किंवा भागीदारीचा निर्णय घेण्यात घाई करू नका तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आरोग्य उत्तम राहील फक्त तुमची दिनचर्या आणि विचार सकारात्मक ठेवा आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा मीन राशी आज या राशीच्या लोकांची दिवसाची सुरुवात चांगल्या बातमीने होईल एखाद्या शुभ कार्यक्रमात सहभागी व्हाल व्यवसायात परिश्रमपूर्वक आणि वेळेवर काम करा वाहन सावकाश चालवा नोकरदार वर्गाला रोजगार मिळेल राजकारणात नवे मित्र बनतील नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांनी रागाच्या भरात बॉस आणि अधिकाऱ्यांशी संबंध बिघडू नये व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात गुंतवणूक करण्यापूर्वी आणि व्यवसायाचा विस्तार करण्यापूर्वी सखोल विश्लेषण करावे लागेल आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला ऊर्जेची कमतरता जाणवू शकते शरीराला पुरेशी विश्रांती द्या आजचा उपाय आज हनुमानजींना नारळ अर्पण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा